सह्यगिरीचे गीत गातो, कीर्ती डंका चौघडा. महाराष्ट्र हारीत जाणतो, कीर्ती डंका चौघडा. एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा.
एक मराठा लाख मराठा. चला मुंबई, चला मुंबई, मराठ्यांनो आरक्षण मिळवण्यासाठी चला मुंबई. मागील कित्येक काळापासून आलेल्या कोणत्याही सरकारने आजपर्यंत मराठ्यांना त्यांच्या न्याय व हक्काच्या आरक्षणापासून वंचितच ठेवले आहे. परंतु कुठेतरी एक आशेची किरण म्हणून मराठा योद्धा मान्य श्री मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात आज संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण देशातील मराठा समाज पेटून उठला आहे. त्यांच्या खांद्याला खांदा लावून आरक्षणाची मागणी सरकारला करत आहे. विद्यमान सरकारने देखील दोन वेळेस आश्वासन देऊन मराठा समाजाच्या नजरेत धुळफेकच केली आहे. त्यामुळे आता माघार नाही. आता मराठा आरक्षण मिळवण्यासाठी मराठा आरक्षणाची वारी आता करूया मुंबईवर स्वारी. त्यामुळे सिल्लोड तालुक्यातील सकल मराठा समाजाला कळकळीचे आवाहन, ही संधी वाया जाता कामा नये. त्यामुळे वीस जानेवारीला आंतरवाली सराटी ते मुंबई निघणाऱ्या या पायी आरक्षण दिंडीसाठी लाखोच्या संख्येने आपणास एकत्र यायचं आहे आणि जरांगे पाटील यांच्या खांद्याला खांदा लावून आरक्षणाची लढाई लढायची आहे आणि जिंकायची देखील आहे. म्हणूनच सकल मराठा समाजाच्या सिल्लोड तालुक्यातील प्रत्येक घरातून मर्द मराठ्यांनी आता आंतरवाली सराटी येथे पोहोचून वीस तारखेला निघणाऱ्या आंतरवाली सराटी ते मुंबई आरक्षण दिंडीमध्ये मोठ्या संख्येने उपस्थित व्हायचं आहे. आपण सर्वांनी मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी विराट मराठ्यांच्या पायी दिंडीमध्ये सहभागी व्हायचं आहे आणि मराठ्यांची सुनामी काय असते हे सरकारला दाखवून द्यायचं आहे. आपल्या न्याय व हक्काचं आरक्षण मिळायचे म्हणजे मिळवायचेच. अहो, आपल्या न्यायासाठी वेडात वीर मराठे दौडले होते सात. आता पुन्हा एकदा इतिहास बघेल, आरक्षणासाठी मराठे कोटींच्या संख्येने मुंबईवर स्वारी करतील. मी येतोय, आपण देखील लाखोच्या संख्येने या. दिनांक वीस जानेवारी दोन हजार चोवीस आंतरवाली सराटी ते मुंबई मराठ्यांची सुनामी बघायला येताय ना? विनीत सकल मराठा समाज, सिल्लोड तालुका, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
मोर्चा आमचा वाघाचा वाघाचा हाय, मावळा शूर शंभू हा शिवबाचा हाय.